नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळमध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये सर्वप्रथम त्यांनी पदसंख्या दिलेली आहे, वेतन श्रेणी दिलेली आहे आणि पदांचे नाव दिलेले आहे. एकूण विविध विविध अकरा हे संवर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो. ऑनलाईन सादर करण्याचे वेळापत्रक त्यांनी दिलेलं आहे आणि ते आहे एकोणतीस बारापासनं तर एकोणवीस एकपर्यंत तुम्ही करू शकता अर्ज. त्यानंतर प्रवेशपत्र जे येणार आहे, हॉल तिकीट येणार आहे परीक्षेचे, ते परीक्षेच्या सात दिवस आधी येणार आहे. आणि जी काही इच्छुक उमेदवारांनी या लिंकवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ही लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे टेलिग्रामची. तर बघा, यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळमध्ये जाहिरात निघाली आहे. प्रत्येक याचे आपण शैक्षणिक पात्रता आणि वॅकन्सी बघणार आहोत कास्टनुसार. ठीक आहे. तर बघा, पहिलं जे पद आहे ते आहे प्रादेशिक अधिकारी गट अ मध्ये. ठीक आहे. यासाठी एस तेवीसनुसार पेमेंट मिळणार आहे. एकूण भरावयाची पदे दोन आहेत. ठीक आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा ही पी डी एफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तीसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. त्यानंतर दुसरं जे पद आहे ते आहे वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी गट अ, एकूण एक पद भरायचं आहे. त्यानंतर पुढील जे पद आहे ते आहे वैज्ञानिक अधिकारी गट अ, एकूण दोन पदे भरायचे आहे आणि वेतन श्रेणी सर्वांचीच चांगली आहे. कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी एकूण भरावयाची चार पदे आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रमुख लेखापाल हेड अकाउंटंटसाठी गट क एकूण तीन पदे. त्यानंतर विधी सहाय्यक लीगल असिस्टंट गट अ भरावयाची एकूण तीन पदे आहेत. पुढे जे पद आहे ते आहे कनिष्ठ लघुलेखक, एकूण भरावयाची चौदा पदे. त्यानंतर आहे कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक गट क एकूण सोळा पदे आहे. त्यानंतर आहे लिपी वरिष्ठ लिपिक, यासाठीच फक्त ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे, एकूण दहा पदे आहे. बाकी सर्व पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्याच्यावर आहे. आणि सर्वांची आपण शैक्षणिक पात्रतासुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी तीन पदे आहेत. त्यानंतर कनिष्ठ लिपिक टंकलेखनसाठी सहा पदे आणि पदनी आहे शैक्षणिक अर्हता बघा आता रिजनल ऑफिसर प्रादेशिक अधिकारीसाठी बघा पोस्ट ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. त्यानंतर सिनियर सायंटिस्ट सायंटिफिक ऑफिसरसाठी सुद्धा Directorate degree in science, सायन्समधली degree मागितलेली आहे. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन मागितले आहे वैज्ञानिक अधिकारीसाठी, वरिष्ठ वैज्ञानिकसाठी वेगळी मागितली आहे. ज्युनियर सायंटिफिक ऑफिसर कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारीसाठी minimum passes graduate degree in सायन्समध्ये मागितलेली आहे. हेड अकाउंटंटसाठी डिग्री मागितलेली आहे त्या याच्यामधली लेखापालमधली, प्रमुख लेखापाल. त्यानंतर लीगल असिस्टंटसाठी लॉ डिग्री मागितलेली आहे. त्यानंतर आहे कनिष्ठ लघुलेखक, एनी ग्रॅज्युएशन मागितलेले आहे. म्हणजे ह्या हेच एक पद आहे ज्याच्यामध्ये एनी ग्रॅज्युएशनवाले भरू शकतात, पण इथे टायपिंग मागितलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर वैज्ञानिक कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यकसाठी त्यांनी minimum first class degree in science मागितलेलं आहे. सिनियर क्लर्क इथेच फक्त प्लेन ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी भरू शकतात. इथे टायपिंग नाही, काही नाही, फक्त ग्रॅज्युएशन ज्याचं झालेलं आहे ते भरू शकतात. बघू शकता, any degree discipline is equivalent university, म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून केलेली, म्हणजे कोणते पण ज्याचे ग्रॅज्युएशन झाले आहे ते भरू शकतात. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक डिग्री इन सायन्स मागितलेले आहे. त्यानंतर बघा, junior clerk typist qualification graduation any discipline, इथे सुद्धा टायपिंग मागितले आहे. पण हे एकच पद आहे दहा नंब सॉरी नऊ नंबरचं, जिथे तुम्ही एनी ग्रॅज्युएशनवाले भरू शकता. ठीक आहे. त्यानंतर परीक्षेचा अभ्यासक्रम त्यांनी दिलेला आहे, बघू शकता. एकूण पेपर पार्ट वनमध्ये तीस मार्क आहे, जनरल नॉलेज, ॲप्टिट्यूड आणि इंग्लिशमध्ये. त्यानंतर basic skill science and engineering तीस आहे. एन्व्हायरमेंटल लेजिस्लेशन वगैरे शंभर शंभर आहे मार्कचा. त्यानंतर त्यांनी पूर्ण परीक्षेचे स्वरूप आणि सिलेबस वगैरे दिलेला आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलं आपण तर त्यांनी सब्जेक्ट वगैरे दिलेले आहे. तर अधिक माहितीसाठी विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला भेट द्या आणि तिथे जाऊन तुम्ही हे पी डी एफ बघू शकता. एकूण चाळीस पेजची आहे. तुम्ही व्यवस्थित रीड करा आणि तुम्हाला माहिती पडून जाईल की कोणत्या पदासाठी काय काय दिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.